नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मातृत्व दिनासाठी आईवरती सुंदर अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचे निबंध अथवा भाषण अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, अनेक चेहरे बदलताना पाहिले, अनेक चेहरे बदलताना पाहिले, आईला मात्र प्रत्येक वेळी प्रेम करताना पाहिले, आईला मात्र प्रत्येक वेळी प्रेम करताना पाहिले. दुसरी चारोळी आहे, कठीण दिसणाऱ्या वाटाही सहज पार होतात, कठीण दिसणाऱ्या वाटाही सहज पार होतात, आईचे आशीर्वाद जेव्हा आपल्यासोबत असतात, आईचे आशीर्वाद जेव्हा आपल्यासोबत असतात. तिसरी चारोळी आहे, कुणी उपवास धरला कुणी रोजा ठेवला, कोणी उपवास धरला कोणी रोजा ठेवला, ज्यांनी आई वडिलांना पूजलं देव त्यांनाच पावला, ज्यांनी आई वडिलांना पूजलं देव त्यांनाच पावला. चौथी चारोळी आहे, डोळ्यात बघून जे मनातलं ओळखते, डोळ्यात बघून जे मनातलं ओळखते, ती फक्त आणि फक्त आईच असते, ती फक्त आणि फक्त आईच असते. पाचवी चारोळी आहे, खरं प्रेम कसं करावं ते आईकडून शिकावं, खरं प्रेम कसं करावं ते आईकडून शिकावं, मुलांना काहीच न मागता त्यांना फक्त देत राहावं, मुलांना काहीच न मागता त्यांना फक्त देत राहावं. सहावी चारोळी आहे, जी माझा प्राण आहे तीच माझा स्वाभिमान आहे, जी माझा प्राण आहे तीच माझा स्वाभिमान आहे, जिच्या पायाशी माझं मस्तक झुकतं ती फक्त माझी आई आहे, ती फक्त माझी आई आहे. सातवी चारोळी आहे, आई जितकी प्रेमळ असते आणि तितकीच कणखर दिसते, आई जितकी प्रेमळ असते आणि तितकीच कणखर दिसते, भर उन्हात ती आपल्याला गारवा देणारी सावली असते, भर उन्हात ती आपल्याला गारवा देणारी सावली असते. आठवी चारोळी आहे, तुझ्या कुशीत लपलंय माझं बालपण, तुझ्या कुशीत लपलंय माझं बालपण, तुझ्यासोबत जोडलाय माझा प्रत्येक क्षण, तुझ्यासोबत जोडलाय माझा प्रत्येक क्षण. नववी चारोळी आहे, आईच्या प्रेमाची तुलनाच अशक्य, आईच्या प्रेमाची तुलनाच अशक्य, मुलांच्या आनंदासाठी तिला सर्व काही शक्य, मुलांच्या आनंदासाठी तिला सर्व काही शक्य. आणि शेवटची म्हणजे दहावी चारोळी आहे, वळणाचा प्रवासही सरळ सोपा वाटतोय, वळणाचा प्रवासही सरळ सोपा वाटतोय, हा बहुतेक माझ्या आईचा आशीर्वाद दिसतोय, हा बहुतेक माझ्या आईचा आशीर्वाद दिसतोय. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.